नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 7 डिसेंबर 2024, वार शनिवार. तर उद्या आलेले आहे चंपाषष्टी. तर अत्यंत महत्त्वाचा उद्याचा दिवस आहे. तर बघा, वर्षातून एकदाच हा दिवस येतो. 2 डिसेंबरपासून खंडोबा नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली होती आणि आपण आपल्या कुलदेवाची या 6 दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा करत असतो. हे 6 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात आणि उद्या शेवटचा दिवस आहे. तर चंपाषष्टीला आपल्याला आपल्या देवघरातील देवांना या दिव्यांनी ओवाळायचं आहे. तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी अगदी भरभरून येईल. तर आपल्या देवघरातील देवांना कोणत्या दिव्यांनी आपल्याला ओवाळायचं आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची आपण पूजा करत असतो. तर उद्या सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तर बघा, रोज आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करणे शक्य होत नाही, तर अशा काही शुभ तिथींना अवश्य सूर्याला अर्घ्य अर्पण करावे आणि ज्यांना जमतं, ज्यांना शक्य होतं तर त्यांनी अवश्य रोज सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. तर रोज सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने आपल्या बऱ्याचशा समस्या अडचणी या दूर होतात. त्यासोबतच जवळपास खंडोबांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घ्या. तसेच उद्या दानही करा, तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तर शुभ दिवशी आपण जे काही दान करत असतो तर त्याचे देखील आपल्याला खूप शुभ फळ मिळत असतात. तर खूप शुभ दिवस आहे उद्याचा आणि त्यामुळे अवश्य तुम्ही दान देखील करा. ज्यांच्याकडून या 6 दिवसामध्ये काही सेवा झाल्या नसतील तर त्याने असे काही साध्या आणि सोप्या गोष्टी अवश्य करावे. तर उद्या संध्याकाळी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर बघा, आपल्याला पुरणाचे दिवे बनवायचे आहे. तर 5 दिवे आपल्याला पुरणाचे बनवायचे आहे. ज्यांना दिवे बनवणे शक्य नसेल, तर ज्यांना जमत नसेल तर त्यांनी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवावे. तर काय करावे बघा, पुरण बनवून घ्यायचं आहे आणि ते एका छोट्या प्लेटमध्ये आपल्याला थापायचं आहे आणि त्यानंतर थापल्यानंतर आपल्याला 5 होल त्याला पाडायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला तुपाची वात टाकायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. तर अशी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनेही तुम्ही हे दिवे बनवू शकता. आणि ज्यांना बनवता येत असतील तर त्यांनी अवश्य आपण ज्याप्रमाणे कणकेचा दिवा बनवतो तर त्याप्रमाणे दिवे तुम्ही बनवू शकता. आणि ज्यांना बनवणे जमत नसेल तर त्यांनी असं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवू शकता. आणि याच दिव्यांनी आपल्याला आपल्या देवघरातील देवांना ओवाळायचं आहे. तर खूप महत्त्व आहे या दिव्यांना. त्याचनंतर या पुरणाचे नंतर काय करावे, तर तुम्ही जो चांगलं पुरण असेल तर तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि बाकी पक्ष्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. तर उद्या पुरणाच्या दिव्यांनी देवांना ओवाळले तर खूप शुभ मानले जाते. तर या दिव्यांचा या दिवशी मान असतो. त्यानंतर नैवेद्यामध्ये आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत तर याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यासोबतच कांदा, लसूण, दही आणि निंबू देखील दाखवायचा आहे. तसेच पिवळी फुलं देवांना म्हणजेच खंडोबांना अर्पण करायची आहे. तर चाफ्याची आणि झेंडूची फुलं तुम्ही अर्पण करू शकता.
तसेच खंडोबा हे आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे आणि त्यामुळे त्यांची सेवा पूजा करणं हे खूप महत्त्वाचे आहे. तर उद्या दिवसभर दिवा तेवत राहील याची देखील तुम्ही काळजी घेऊ शकता. म्हणजेच उद्या सकाळपासनं तर संध्याकाळपर्यंत आपल्याला दिवा तेवत ठेवायचा आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी अवश्य करावे, ज्यांना नाही शक्य तर काही हरकत नाही. त्यासोबतच वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य आवर्जून उद्या दाखवावा. तर या नैवेद्याला देखील खूप मान आहे. इतर काही तुम्हाला करायला नाही जमलं तर तुम्ही हा नैवेद्य तरी अवश्य दाखवावा. यासोबतच तुम्ही मंदिरात जाऊन देखील हा नैवेद्य अर्पण करू शकता. जवळपास खंडोबांचं मंदिर नसेल तर तुम्ही शंकरांच्या मंदिरातही जाऊन तुम्ही हा नैवेद्य ठेवू शकता, कारण खंडोबा हे भगवान शंकरांचेच एक रूप आहे. तसेच तुमच्याकडे कुलदेवतेचा टाक असेल तर तळी देखील भरावी. तर यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी म्हणजे या सेवा आणि उपाय करून तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, समस्या, संकट असतील तर ते दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांती येईल. तर बघा, चंपाषष्टीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे तुम्ही अवश्य हे दिवे लावा. या काही सोप्या आणि साध्या ज्या सेवा आणि उपाय सांगितलेले आहेत तर ते अवश्य करा. ज्यांना या 6 दिवसामध्ये कोणतीच सेवा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्यांनी अवश्य उद्या संध्याकाळी पुरणाचे हे दिवे लावा. नक्कीच खंडोबा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.